हे तर 15 लाखाचा विषय आहेच आहे, भाऊचा त्याच्यावरती आहे. अदानी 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 एक विषय काढला जातो नेहमी. हे सरकार अंबानी, अदानी यांचं आहे, हे सरकार उद्योगपतींचं आहे. आधी टाटा बिर्लांचं म्हणायचे, आता आता अदानी अंबानींचं आहे असं म्हणतात. हा हा दोस्तांचं हिचं आहे असं म्हणतात. अदानी नावाचा एक उद्योजक भारतामध्ये तयार होतो आणि सगळ्यात पहिल्यांदा अदानीला कोणताही अनुभव नसताना गुजरातमधलं एक बंदर दिलं जातं. गुजरातमधलं एक बंदर, कोणताही अनुभव नाही बंदर उभं करण्याचा, काही नाही, हजारो करोड रुपयांचं ते काम. ते एक बंदर असतं मुंद्रा बंदर, आणि देणारा मुख्यमंत्री असतो चिमनभाई पटेल, काँग्रेसचा. अदानी उभा करताना काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनीच मुंद्रा बंदराचं काम अदानीला दिलेलं असतं आणि अदानी तिथून आपल्या उद्योगाला उभा करायला सुरुवात करतो. अदानी महाराष्ट्रात येतात तेव्हा त्यांना पहिल्यांदा काम देऊन मोठं करणारे प्रफुल्ल पटेल आणि शरद पवार असतात, ज्याचा उल्लेख शरद पवार आपल्या आत्मचरित्रात सुद्धा करतात. अदानी उद्योजक म्हणून उभं राहण्याची प्रक्रिया आणि हजारो करोड रुपयांचे काम देण्याची प्रक्रिया ही काँग्रेसच्या काळात झालेली आहे. ही एक गोष्ट नक्की. 2014 नंतर अदानींच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामामध्ये प्रचंड वाढ झाली आहे, ही गोष्ट नक्की. पण याचा फायदाही असा झालाय की देशामधलं इन्फ्रास्ट्रक्चरचं एकूण स्ट्रक्चर उभं राहिलंय. एक गोष्ट महत्वाची लक्षात घ्या, यातले अर्थकारण समजणारे जेवढे लोक असतील त्यांना मला सहज समजून सांगायचं आहे. रस्ता उभा करून, समजा एक रस्ता पुलासहित सगळ्या उभा करायचा आहे आणि त्याच्यावरती अदानींनी पैसे कमवायचे आहेत, तर पैसे परत मिळण्याचा कालावधी खूप लांबचा असतो. त्यासाठी आपल्या पार्श्वभागात दम असावा लागतो तेवढे पैसे खर्च करण्याचा आणि रस्ता उभं करण्याचा. गडकरी जे बोलतात ना, लोकांना कधी कधी माज वाटतो. गडकरी बोलले की अरे हे इतके माझ्यासारखे, मी छाटछूट कॉन्ट्रॅक्टरला उभा करत नाही. 5,000 करोड रुपये तुझं क्षमता आहे का तर ये, असलं काही बाई गडकरी बोलत असतात. त्याचं कारण आहे की आपले पैसे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये लॉंग टर्म गुंतवणे आणि मग हळूहळू वसुली करणे, यासाठी जो काळ लागतो ना, तो दम अदानीच्या मध्ये आहे, तो दम अंबानीच्या मध्ये आहे. अंबानींना मुंबईची मेट्रो कोण दिली हो? करेक्ट. अदानींना दिल्लीची एक्सप्रेस फीडरवाली मेट्रो कोण दिली हो? अदानींना दिल्ली ते आग्रा या अंबानींना हे काम कोण दिलं हो अंबानींना? यादव, नेताजी.
अब अंबानी काय, अदानी काय, टाटा काय, बिर्ला काय, यांना उभं करण्यासाठी देशाच्या राजसत्तेनं पुढे यावंच लागतं. म्हणजे माझ्या देशाचा पंतप्रधान माझ्या दोन उद्योजकांना घेऊन विदेशात जाईल आणि म्हणेल की हे फालतू आहे बरं का, याला काम देऊ नका, हे अदानी नालायक आहे, हे अंबानीला कळत नाही, हे टाटा फालतू आहे, हे बिर्लांना अक्कलच नाही, असं म्हणावं. माझ्या देशाच्या पंतप्रधानांनी विदेशात जाऊन माझ्या उद्योजकांचं कौतुक केलं असेल तर मी पंतप्रधानांचे आभार मानेल. मला गर्व आहे असा पंतप्रधान असल्याचा. अहो, ज्या देशामध्ये एक युनिकॉर्न होणं अशक्य होतं, एक युनिकॉर्न, युनिकॉर्न म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे, सुरू होतानाच ज्याची कॅपॅसिटी 100 कोटीची असते ते युनिकॉर्न. अशा 100वर युनिकॉर्न कंपन्या स्टार्टअप म्हणून या देशात सुरू झाल्यात. हे इथल्या उद्योजकांनी उभा केलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरचं फळ आहे. आणि अशा शिव्या घालणाऱ्या माणसांनी अदानीचं काय झालंय, अदानीचं काय झालंय, सांगा ना, सांगा ना, सांगा ना म्हणणाऱ्या माणसांना मला प्रश्न विचारायचा एक छोटा. अरे नालायकांनो, हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, कॅमेऱ्यात बघून वापरतो. अरे नालायकांनो, तुमच्या आजूबाजूच्या देशाची अवस्था काय जरा नीट तपासून बघा. श्रीलंकेतली माणसं आणि उद्योजक आज कशावर जगतायत, कशावर जगतायत? माकडाचं मांस आणि माकडाचा मेंदू विकून चायनाला एक्सपोर्ट करून श्रीलंकेतल्या माणसांना पोट भरावं लागतंय. चार घरातल्या माणसांना पोटभर खाता येईल एवढे गहू मिळाले तर नशीब समजावं, असा जगणारा पाकिस्तान सारखा देश. दुबईत गेलेल्या माणसाला पाकिस्तानात परतावं वाटत नाही, कारण जमा झालेल्या पैशाकरता कोण खून करील सांगता येत नाही. ही पाकिस्तानची अवस्था आहे. बांगलादेशची अवस्था काय, बर्माची अवस्था काय, हे सगळ्याला आपल्याला चांगल्या माहित आहे. ज्यांनी देशातल्या उद्योजकाला बदनाम केलं ना, त्या देशातला उद्योग संपतो. तो उभा राहिला पाहिजे, तो टिकला पाहिजे, त्यानं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करत गेलं पाहिजे. म्हणूनच आज देशाचा दबदबा पूर्ण जगामध्ये होतो आहे. पहिल्या तीन पैकी, मी तिसरा म्हणत नाही, पहिल्या तीन पैकी अर्थव्यवस्थेत जाण्याची तयारी आपण करतोय ते इथल्या पायाभूत सुविधांच्या विकासामुळे. हे ज्यांना नको आहे ना ते असले फालतू प्रश्न विचारत असतात. अदानीचं काय झालं, अंबानीचं काय झालं, टाटाचं काय झालं, बिर्लाचं काय झालं. छाती ठोकून सांगतो, अदानीचं चांगलं झालं, अंबानीचं भलं झालं, टाटाचं उत्तम झालं, बिर्लाचंही उत्तम झालं. आणि असे अदानी, अंबानी, बिर्ला, टाटा हे सगळे पुन्हा पुन्हा निर्माण व्हावेत आणि त्यांना उभा करणारा पंतप्रधान सुद्धा पुन्हा पुन्हा पंतप्रधान व्हावा.